पीएम सूर्यघर ऊर्जा योजना येऊरगाव येथून सर्वप्रथम ही योजना राबवण्यात आली. आदरणीय पीएम मोदीजी यांनी पोस्ट कर्मचाऱ्यांकडे सर्वे करण्याची जबाबदारी दिली आहे. या योजनेतून सामान्य जनतेच्या डोक्यावरचा विजेचा भार कमी होणार आहे. ही योजना अनुसूचित जमाती मोर्चा अध्यक्ष, ठाणे शहर जिल्हा, महाराष्ट्र प्रदेश कार्यालय प्रमुख सौ नताशा निशांत वाळवे सोनकर यांच्या अंतर्गत प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार विनयजी सहस्त्रबुद्धेजी यांनी घरोघरी जाऊन लाभार्थी यांची भेट घेतली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना माझा भरपूर असं म्हणजे जे कामं करतात चांगले, तर त्यांना मी भरपूर thank you thank you बोलते.
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या जनकल्याण फाउंडेशन खारेगाव शाखा प्रभाग क्रमांक नऊ तर्फे गरिबांना संसार उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित कळवा मुंब्रा विधानसभा सहसंघटक क्षेत्र निर्मला ठाकूरताई, तसेच माजी नगरसेवक खारेगाव विभाग प्रमुख श्याम पाटील, तसेच आरती मसारा कळवा विभाग प्रमुख, अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
मी कळवा मुंब्रा विधानसभेच्या पदावरती आहे आणि आम्ही यासाठी हा कार्यक्रम राबवतोय की ते स्लम एरिया असल्यामुळे त्यांच्यापर्यंत ही माहिती कुठलीच पोहोचत नाही आणि जेणेकरून ही माहिती पोहोचावी याच्यासाठी आम्ही हे प्रयत्न चालू केलेले आहेत आणि साहेबांच्या थ्रू हे सर्व कामं चालू केलेले आहेत. तर गरिबाला या वस्तूची, या लग्नाचा, शिक्षणाचा याचा लाभ भेटावा याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
ओके, हे जे तुमचं चालू आहे ते कुठलं फाउंडेशन वगैरे आहे का मॅडम?
आम्ही श्रीकांत फाउंडेशनच्या तर्फे हे करत आहोत. श्रीकांत, डॉक्टर श्रीकांत.
ओके, खूप खूप चांगलं काम करत आहात आपण. आमचा चौफेर वार्ताकडून आपणा सर्वांना या चांगल्या समाज उपयोगी आणि जनोपयोगी वस्तू देत आहात. एक समाजाचे आपण ऋणी आहोत, देणे आहोत. या हिशोबाने आपल्या श्रीकांत शिंदे फाउंडेशन तर्फे हा जो कार्यक्रम झालेला आहे त्याबद्दल आम्ही पण आपल्या चौफेर वार्ताकडून आपलं अभिनंदन करत आहोत.
की ग्रामीण लोकांना, तळागाळातील ग्रामीण लोकांना जनकल्याण हा फायदा हो यासाठी आपण इकडं म्हणजे कळवा मुंब्रा विधानसभा आहे, इकडे आपण गरीब लोकांसाठी कामगार कल्याण असतील, जे वयोवृद्ध श्रावणबाळ असतील, संजय गांधीमध्ये विधवा पेन्शनसाठी जी महिला असतील त्यांना डायरेक्टली दलाली थ्रू गेले तर इकडे एवढं बेकार आहे की एजंट थ्रू एका रहिवासी उत्पन्नासाठी दीड ते दोन हजार रुपये लागतो. आपण माननीय श्रीकांत शिंदे साहेबांतर्फे आपण काय करतो, प्रत्येक एरियात आपले दोन दोन फेलो नेमतो, जे एरियात ते मुलं काम पाहतात तिथील मग आपण कार्यकर्त्यांना लावून ते लाभार्थी फोन करतो, कलेक्ट करतो. जे मध्ये एरियात कॅटेगरीत बसतील, संजय गांधीचे असेल तर संजय गांधी, श्रावणबाळ असेल तर श्रावणबाळ, कामगार कल्याणमध्ये असेल तर आपण त्यांना कामगार कल्याण देऊ. अशी आपण ते लाभार्थी कलेक्ट करून आपण त्यांना एकदम मोफत साहेबांकडून त्यांची नोंदणी असेल किंवा जे योजना ते बसतील आपण सर्व ती प्रोसेस या श्रीकांत शिंदे.
आपण करून देतो. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं, आपण जे आता कामगार कल्याणवर काम करू लागलो, त्या एका योजनेत आपण गरिबांना एका योजनेत आठ दहा वीस लाख आपण त्या लोकांना देऊ लागलो. त्यात आपण काय करतो, जे कामगार स्लममध्ये गेले ते कामगार असतात त्यांची नोंदणी करतो. त्या नोंदणी केल्यामुळे आपण त्यांच्या नॉमिनी मुलांना वारस लावतो. वारसानंतर आपण त्यांना एक सेफ्टी किट, सुरुवातीला नोंदणी झाल्यानंतर एक संसारासाठी त्यांना उदरनिर्वाहासाठी एक भांडे दिले जातात. हा, ते दिल्यानंतर आपण ते जे नॉमिनी लावलेलं असतात, आता समजा एकदम गरीब कुटुंब असेल तर मुलांना शिकवण्यासाठी राज्य श्रीकांत शिंदे फाउंडेशन तर्फे त्यांना आपण स्कॉलरशिप प्रोव्हाइड करतो. जर ते पाचवी पासून तर एमबीबीएस, पीएचडी, एकदम मास्टर डिग्री पर्यंत आपण एक पाच हजार पर्यंत ते अडीच लाखापर्यंत आपण त्या नॉमिनीला स्कॉलरशिप प्रोव्हाइड करतो. एवढंच नव्हे तर पुढे आपण त्या मुलांना समजा मॅरिड नंतर लग्नात आपण जे नॉमिनी वारस ऍड केलेला असतो, त्याचं लग्नाला आपण साठ हजार रुपये मॅरिड नंतर आपण क्लेम करतो. त्या क्लेमला आपण त्याला साठ हजार रुपये प्रोव्हाइड करतो. आणि एवढं असताना आपण ज्या लाभार्थीचा कामगारमध्ये नोंदणी केलेली असते, त्या नोंदणीकृत बांधकामाला जर समजा काही ऍक्सिडेंट झाला, बाय चान्स क्लेम डेथ वगैरे झाली, तर दोन लाख चौसष्ट हजार रुपये आपण त्याला त्या आपण कामगार नोंदणीमधून देऊ देऊ लागलो. एवढं सगळं आपण कामगार नोंदणीसाठी म्हणजे कामगारासाठी करू लागलो. आणि श्रीकांत.